बाप्पा
मोरया. अर्धा लाडू फुटला.
गणपती बाप्पा उठला.
अर्धा गणपती बाप्पा मोरया. हा धर. तर नमस्कार पब्लिक, आज आहे गणेश विसर्जन. तर आपले पण घरचा गणपती बाप्पा आहे. आपण गणपती आगमनचा व्हिडिओ दाखवला. <clears throat> आपले पण गणपती बसवेला आहे, तो आज आपण त्याचं विसर्जन करणार आहोत. तर गणपती बाप्पा घरी आल्यानंतर एक वेगळंच इमोशन, एक वेगळाच उत्साह आणि वेगळाच म्हणजे एक जणू काही सणच बा. <clears throat> तर तो आज आपण गणपती बाप्पाला विसर्जित करणार आहोत. अजून आमच्या तिकडं झापावरचा गणपती यायचं बाकी आहेत. तो आल्यानंतर मग आपण आपला गणपती बाप्पा बाहेर काढू आणि मग तो पण नेऊ ट्रॅक्टरात आणि चलो मग तिकडं विसर्जन वगैरे करू. बाकीचा पुढचा तुम्हाला मी दाखवतोच. आता सध्या घरात काय मोदक वगैरे, मोदक वाटतं बनवलेत, अजून काय काय बनवायचं बाकी आहे. चला जाऊ घरात, तिकडं बघू अजून काय काय बाकी आहे. प्रसाद खायला जाम मजा येते. चला कोण कोणाला म्हणजे तिथला तो गणपतीजवळचा सगळ्या जणांचा प्रसाद मिक्स करून देतात, तर कोण कोणाला आवडतं कमेंट करून नक्की सांगा बरं का. चला आता घरात जाऊ. तिकडं आईने फुलं बनवल्या मस्त वाकीची. अजून मोदक बनवले ना, मोदक झाले तयार. तर आता गणपती बाप्पा मस्त उचलू, म्हणजे अजून दादाशी बाकी आहेत, तर उचलू आणि बाहेर ठेवू, म्हणजे बाहेर पूजा वगैरे करता येईल. पहा आमच्या घरचा बाप्पा आता आला का मग उचलून आणि बाहेर ठेवू. गणपती बाप्पा मोरया
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा,
मोरया. अर्धा लाडू फुटला,
गणपती बाप्पा उठला.
अर्धा लाडू फुटला.
नाही नाही, तुमच्या घरी.
अरे आता तुझ्या सांगा आपण बसू. पाय गणपती आता पाण्यात नेऊन ठेवतो देव बापा, त्याची आता पूजा करायची. माझा हात शिकायला सामान खावा नका हो काय चांगलं.
ते काय घेऊन नाही घेता येत.
नाही कुकू लावा.
वर्षीचं पाहूनच ना तो.
मग
घालायचं माळ.
हा गणपती ऐका. हा. मग काय कोणाचे लावलाय ना.
हे
देवाचा.
लावलाच नाही ना.
नाव प्रत्येक आलं.
ते हे विसरून.
जय देव जय देव. इकडं लाव. तुमची छत्री पवा. सगळे मोबाईल घेऊन हिंडा असा असा चंबू.
थांब ना, तुला पाण्यात उतरवून दाखवतो मोबाईल.
पाण्यात वाला.
तू जाणार रे.
गरज नाही हो, नाही तर ज्या नाही ते क्लिप घेशील.
सगळ्यांचे तोंडात म्हणजे झाला काय व्हिडिओ काढायला? हा पाय आम्ही व्हिडिओ काढत, तुम्ही गणपती घेऊन
आणि इथला
मध्ये घ्या.
हे आपलं थाट.
नको रे सूर्या, नको मध्ये. पोवाय नाही ना, नको जाऊ. गणपती बाप्पा मोरया. पोवाय नाही ना, नको जाऊ. गणपती बाप्पा मोरया.
पका खोल नाही ना असं मला फोन धरून दे. म्हणजे पाण्यात घेऊन तरी चालेल बुवा असा. ते मोबाईल काय होतं?
जाय ना.
डायरेक्ट केसात खाली.
सरकार लागलं
थोडं रे आहे का? अरे इथं आहे रे थोडीशी बाय.
आहे ना इथं वाळू.
आहे का?
काय
5 वेळेस ना, मोबाईल पाण्यात पडू का?
5 वेळेस ना.
हा थांब, जाऊ तर रे, थांब थांब.
बाय बाबा दिसेल का काही?
हा हा
किधर आहे रे? अरे वाळूच नाही इकडं.
आहे ना, अरे आहे ना वाळू.
इड आहे पाय, इडे इडे इड माझ्या पाय.
जरा सापडलं इकडं.
हे काशी काय आहे हे?
थांबा थांब. हा तू उलटा रे इकडून रे, म्हणजे मी इथे
5 वेळेस पुढं. हे थांबा रे बालक लोक.
खडकावर पडू. इकडे पाय, इकडे पाय. हा हा धर. ए थांब थांब, नाही दिसेल. थांब. हा ए बाबा पाय ठोकतो.
पाणी भरायला आपण बुडला पाहिजे.
थांब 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 थांब.
पाणी भरायला लागेल.
हा इकडे पाय.
थांब रे बाळा, वरती दिसतोवर कुठं रे?
गणपती बागात चालला रे.
अरे इकडे ना तो.
वा कुठं आहे म्हणा.
हा
वाळाय सापडून राहिले.
हो रे.
हा बुडवला गणपती पूर्ण ओला मध्ये पाण्यात उतरलो तो. एकदा विसर्जन संपला, आता पुढं नवरात्र येणार आहे, परत आपण परत देवी पण बसवतो, ते पण व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आज पहिल्यांदा आमच्या गावात तिने आरती घेतली विसर्जनासाठी गणपतीचे, नाही तर ती त्यांच्या इकडे घेत होती. कसा एक्सपिरियन्स होता मग?
मस्त.
काय मस्त, कसा वाटला?
जमलं नाही पण मग.
जमून घ्या लागत. तर चला मित्रांनो, हाच होता आपला व्हिडिओ. भेटूया आता एखाद्या नंतरच्या चांगल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.